बया सकाळ धरून मी इथं वावरात आले, ही बाई नाही, मला पाणी नाही, लवणी नाही. हा सकाळ धरून थापटले घरामध्ये, लोकांच्या बाया वावरामध्ये कामाला आल्या, त्या बाईचा तपास नाही. मला ऊन लागत आहे. मी सकाळचं उठून डबा करते, जेवण करते, सगळं करते, तरी या ध्यानाचा या या पासणीचा ठिकाणा नाही अजून.
काय असं बडबड करत आहे?
आ का म्हणून आता शिकाली काय?
जरा पाणी घेऊन आले बघा तुम्हाला.
काय तर पाणी कुठं दिवस आलाय माथ्यावर, तीन वाजाय आल्यात. हं?
एवढं ब- धुणं किती दोन दोन माजल्या धुणं होतं.
अगं काय धुणं होत ध्यान वा धुणं होत.
हा.
सकाळी उठले मी, झाडू जुडू काढलं, गोदाड्या काढल्या, डबा केला माझ्या लेकाला. काय केलं ग तुला? धन लावली का कुठं?
दोन चपात्या लेकाला करून दिल्या फक्त.
हा हा दोन चपात्या
माग माग एवढं गुरांचं याच कोणी केलं?
लेकाला दोन चपात्या. तुम्ही काय शान का? आई बाप तर म्हणलेले शेत पाहिजे तिला, आम्ही जिथं शेत असून तिथं द्या. खायचा कारण भुईला बारा केला टोनगा. हा
काय केलं? एवढं काम करते तरी बाई नाव उपकारच राहतो.
अगं काय काम करती धन लावे?
हा, काम करते ते जास्त तसंच असतं किती काम करून नाव ना उपकार असतो तुम्हाला.
हा हा तसंच असत. हा ना, काय केला घातला वरून निसा दुसऱ्यांच्या पदरात.
हा, वरून किती ऊन झालं, एवढ्या उन्हात तानाचं पाणी घेऊन आले म्हटले.
हा हा ऊन झाले. कोणी केलं नसतं, पण आपण म्हणलं जाऊ दे मरू दे, गरीबाच आहे.
हा, गरीबाचं आहे.
हा गरिबांनी लावल्या शेंड्या.
गरीबाचं मग तुम्ही पण फायदा घेतला गरीबाचा.
हा काय फायदा घेतला आम्ही?
हा, काय म्हातारी बाई नुसतं तोंडाचं ते नुसतं वाफा चाला त्या बघ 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 काय त्या ग- आगगाडीच्या वर चालत आहे पर.
त्या मोबाईलचं वाटुळ कर काय, त्याच्यात बोट घुसून बसलं तिची. हा हा बापाने दिले, बाप लय तसाच पैशावाला.
माझ्या बापाने दिलाय घेऊन. हा मग लेका लेकाला म्हटलं द्या घेऊन द्या घेऊन, तर दिला नाही घेऊन.
हा माझ्या बापाने दिला. हा नी त्या अंधारात दाखीची उजाडात.
हा हा, काय म्हणायचं नाही बरं का.
हा हा असं म्हणायचं नाही, वाटलं तर राय नाही तर चालती वय.
हा, घ्या पाणी प्या पहिले.
हा मला नको पाणी. हं?
आता कसं कोरडा का पडला असं ना माझ्या संग एवढं भांडू भांडू.
हा बया खरंच ग, मी नाही त्यातली कडे काढ आतली ग, खरंच ग बया लय बालट गुगरी.
हा. काय केलं मी बाला बाडा?
हा काय केलं?
हा
बालटपणा केला ह्या गावाला त्या गावाला आली आणि काय केलं बालटपणा?
हा, मग पळून आले काय?
हा पळून आले का काय?
चार चौघात लग्न करून आले.
धन लावे.
नाही तुम्हाला काय बस ते मस्त झाडाखाली.
हा हा बसा त्या बाय, तू आल्यापासून बाय फार कामच कराय कोणी मागत नाही.
हा, नाही तर काय मी त्या बाईंना म्हणले बसा बसा.
हा हा त्यांना शिकती. त्या बाबाला तुला बैल करून सकाळी गेलाय पाच वाजता, अजून त्याचा तपास नाही. त्याला तुला नंदी बैल करून. हं?
मी नाही काही केलं.
मग कोणी केलं?
हा, ते तुमचं ऐकत आहे जास्त.
हा माझं ऐकतो, आईचं कोण नाही ऐकत आजकाल, बायकांचंच ऐकता.
हा मग नाही तर कसं. हा बाय मरू दे तिकडे, तुमच्या तोंडाला तोंडच लावित नाही.
हा बायकांचं नंदी बैल झालं.
मी चालले बायकांची य- हा, नंदी झाले एक एक पाच धरते मी मरू दे.
हा एक पात धरीची, आता काय धरीची पात? अगं पाडे त्या लोकांना पाणी पास पहिले काय तर बोंबलत मी चालले घरी. काय ग घरी तुझं?
ऐकायलाच येत नाही म्हातारीला. मी म्हणते पाचायला लागत आणि ती म्हणते घरी चालली, घरी चालली का मी?
हा पाणी दे त्या लोकांना, पाणी दे.
हा, तुम्ही बसा इथं चांगल्या टेकून.
हा टिकून बसा.
हा.
तवा म्हणले नको बाबा, ही तर तीच करायची तीच करायची, घे उराडा बसून, आता मला काय करायचं?